हुतात्मा भाई कोतवाल आणि हिराजी पाटील यांच्या 82व्या स्मृतिदिनानिमित्त नेरळ येथे हुतात्मा स्मारक समितीच्या वतीने सिद्धगड बलिदान दिन सोहळ्याचे आयोजन केले होते. कल्याण कर्जत रस्त्यावरील हुतात्मा चौक येथे आयोजित कार्यक्रमाला आमदार महेंद्र थोरवे, माजी आमदार सुरेश लाड, रायगड जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुरेश टोकरे, कृषीरत्न शेतकरी शेखर भडसावळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी माजी आमदार सुरेश लाड यांच्या हस्ते भजनभूषण गजानन बुवा पाटील यांचा हुतात्मा गौरव पुरस्कार त्यांच्या कुटुंबीय प्रसाद पाटील, सुचिता वांजळे आणि संगीता पाटील यांनी मरणोत्तर हा पुरस्कार स्वीकारला. तर गीतकार अनंत पाटील यांच्या कन्या छाया पाटील तसेच अन्य दोन्ही कन्या आणि जावई यांनी हा पुरस्कार स्वीकारला. सन्मानचिन्ह, मानपत्र, शाल, श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हुतात्मा स्मारक समितीचे अध्यक्ष संतोष पेरणे यांनी तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय शिंदे यांनी केले. पाहुण्यांचे स्वागत स्मारक समितीचे विजय मांडे, किशोर गायकवाड, अरुण बैकर, ॲडव्होकेट जगदीश कराळे, महेश भगत, बंटी शिर्के, नितीन पारदी, हेमंत कोंडिलकर, मनोहर हजारे, सुभाष नाईक आणि अनंत भोईर यांनी केले. Karjat Live मनोज भोईर, कर्जत.